आता ए आय सी सी इंचार्ज माणिकराव ठाकरेजीन सांगले की लोकांची आस्था पण लोकांक ज्या कमिटीन इतली वर्सां देवूळ सांभाळं इतले वर्सां देवाची मुर्ती स्थापना केली लोकांचा एक विश्वास आशिल्लो त्या लोकांक कॉन्फिडन्सान घेऊन ते जाऊन आम्ही पहिले की गेल्या आयतारात कसे ग्रायडर घेऊन हातोडी घेऊन घण घेऊन एक्सकवेटर घालून ताणी देवळाचो विनाश करून उडयलो मरे आता एका सायडिन ते सांगता की हिंदू धर्म आम्ही राखपाक मुखार सरल्या लोकांची श्रद्धा असा म्हणून ते खणपाक भोवता इंडियेभर आणि हांगा हिपोक्रसी कसली एक राखणदार एक वयलो देव ता तुम्ही काढून आता दुसरीकडे व्हरता आणि एक पॉलिटिकली मोटिवेटेड ग्रुपाक हाडून तुम्ही सांगता की आम्ही कमिटी आम्ही स्थानिक लोक आमका मंजुरी आता हंगाच्या वरून थंय दुसऱ्या म्हणजे फाल्यां प्रमोद सावंताक व्हरून आम्ही पोर्तुगाला दवरया इज इट अलाउड कशा शक्य असा हे अरे देव राखण देव म्हणजे कोणे ऑथॉरिटी दिली या शिमेव देव बाउंड्री दिसता दिस इज पॉलिटिकल गिमीक आणि त्यांची हिपोक्रसी दुगलेपणाची बीजेपीची उघड जाता काल जी कमिटी आज ती देवळान प्रसाद घेतला आमक जी माहिती मेळ्या त्या प्रसादाक ते देऊळ हंगात जा आणि देवांनी सांग आपण हंगा सो आमचो डिमांड असा की मुख्यमंत्र्यान ते आणि खूप वरून दुसरीकडे घालचे नाही मुख्यमंत्री आणि ताज्या बाकीचे मंत्री सगळे देवळांनी भोवता मारे तुम्ही घ्या मरे प्रसाद आणि विचारा की देवूळ खं बांधचे ते तुमक तुमच्या कम्फर्ट लेवलावर वरून तुम्ही दुसरीकडे घालू नका गोयंत्र प्रत्येक हिंदू मनीस हिंदू धर्मात जे बिलीव करतात ते आमची एक प्रथा असा की आम्ही देवाचो प्रसाद घेतात तुम्ही घ्या मरे बाकीचे सगळ्या ना गोष्टी प्रसाद घेता वजून हे सगळे मिनिस्टर असतात देवळांनी एम एल ए असतात ह्या कारणां तुम्ही ज्या पद्धतीन ती देवाक नष्ट न करून ते दे देऊळ मोडून वेळे वी कंडेम देट लास्ट आठवड्यात सुद्धा सांगितले आणि आमचं डिमांड असा की ते देऊळ मास्तं ज्या जाग्यावर आशिले जावपाक जाय ट्री ट्रान्सप्लांट कर हायकोर्टाचे परमिशन आशिल्ले आणि मला एक सांगा तुम्ही आता पणजेन एक ट्री ट्रान्सप्लांट केले ते थं ते तुम्ही मारून उडाले किती गॅरंटी असा की हे झाड जे वरून पहिले आला ते जातले म्हणून पणजेचे झाड ते तुम्ही पहिला गेल्ले फट तुम्हीच मिडियात हाडिल्ले कोंब आयला म्हणून कोंबीम काय ना ते झाड मेले सुकता मुद्दामचून ते कांपार ग्राउंडाचे पण मला दिसतं हे ज्या तर बी जे पी हिंदू धर्माचा वापर करून जे पॉलिटिक्स करता ते बंद जाय सर आज एक आठवडा झाला मुर्ती काढून मुर्ती आजून एक आठवडा झाला कंटेनरांना हा तरी म्हणजे आता हे फुले तरी दोनची तरी असलेली आणि समज मूर्तीचा प्राण काढला म्हणता न्हू दोन दोन भटांनी जे तरी असताना त्याची पूजा त्या कंटेनरांना कियाक जाता त्या दिले की जो भटजी कोण हाडिल्लो तो भटजी जे थं करतालो त्या भटीन थंच्या लोकांना विचारले मरे या देवाचे नाव किती का म्हणून हे तुम्ही मिडियांनीच मुखार हाडिल्ले तो व्हिडिओ व्हायरल जाता सो ज्या भटजीक देवचेच नाव खबर ना ते कसे प्राण प्रतिष्ठा पंधरा मिनटांनी केली कळना जे भटजीक विचारले तो सांगता बारा वरांचे यत्न ता जाय ताका एक होम पडटा ताका प्रथा आसा न्ही ते करपाचे तुम्ही कोणाकूय भायल्यान राजस्थानच्यान आणि पंधरा मिनटांनी ते उदक सोडत म्हणतात तसे जायना ज्या पद्धतीन ती मुर्ती काढली ज्या पद्धतीन ते देऊळ डिमॉलिश केले हे हिंदू धर्मात तरी बसना सो बी जे बीजेपीचे दुगलेपण आसा डिपोक्रेसी आसा रिगार्डिंग हिंदुत्व ही एक्सपोज झाली आसा हे प्रत्येक गोंयकारान आज परवरी जाला सुकूर फाल्यां बोमा जातले फाले मुळगाव जातले शिरगांव जातले फाल्यां आणि सावताक पावतले म्हाका दिसता प्रत्येक गोंयकारान उठपाची गरज आज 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 पणजे कामपालान ग्राउंडाकडे एक वडाचं झाड थंय गणपती आ प्रत्येक मंगला लोक येऊन थंड पायं पडतात फाले ते म्हटले डॅव्हलपमेंटाच्या नावार ते कापी दिसता लोकांनी उठ आवाज उठोवपाची गरज असा uh, मॅडम